ग्राम राजुरा बाजार येथे किरकोळ कारणावरून महिलेला मारहाण. बुधवारच्या घटनेनंतरही पोलिसांची मात्र कारवाई नाहीच. बुधवार दिनांक 15 तारखेला वरुड तालुक्यातील राजुरा बाजार येथील सतीचौक परिसरामध्ये असलेल्या मनीषा हरिभाऊ साबळे तथा नर्मदा वासुदेव तट्टे या दोन महिलेमध्ये चुलीच्या कारणावरून किरकोळ वाद झाला. किरकोळ वादाचे रूपांतर अखेर मोठ्या मारहाणीत झाले आणि मनीषा हरिभाऊ साबळे यांच्या डोक्यावर नर्मदा वासुदेव तट्टे तथा वासुदेव माणिकराव तट्टे यांनी जोरदार प्रहार केल्याची घटना घडली. संबंधित घटना लगेच माहिती झाल्यानंतर निलेश साबळे मित्रपरिवारातर्फे रुग्णवाहिका ताबडतोब उपलब्ध करून देण्यात आली व या रुग्णवाहिकेमुळे पेशंटचे प्राण वाचले. ग्रामीण रुग्णालय वरुड येथे संबंधित रुग्णवाहिकेतून या मनीषा हरिभाऊ साबळे या महिलेला आणले असता महिला ही जबर जखमी होती. 15 तारखेचा हा वाद नेमका कोणत्या कारणावरून झाला याची अद्याप माहिती मिळू न शकली, परंतु संबंधित आज आम्ही त्या घटनेबद्दल माहिती घेतली असता चूल पेटवण्यावरून वाद झाल्याचं स्वतः मनीषा हरिभाऊ साबळे यांनी आपल्या कॅमेऱ्यासमोर सांगितलं आहे. मात्र बुधवारच्या घटनेनंतरही या वादामध्ये पोलिसांनी अजूनही आरोपीला अटक न केल्यामुळे मनीषा हरिभाऊ साबळे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने संताप व्यक्त करत होते. नेमकी घटना कशी घडली, काय घडली आणि नेमकं काय याबद्दल आम्ही मनीषा हरिभाऊ साबळे यांच्याशी जाणून घेतले असता नेमकं ते काय म्हणाले बघूया. मनीषाताई साबळे यांचा बुधवारी 15 तारखेला काही चुलीच्या कारणावरून शेजारी असलेल्या तट्टे परिवाराशी वाद झाला. वाद होतच असतात, वादविवाद होतच असतात, परंतु तो वाद इतका विकोपाला गेला की अक्षरशः आपण बघू शकता आपल्यासमोर ही जी महिला आहे या महिलेला मारहाण करण्यात आली. आणि सर्वात मोठा याच्यात आश्चर्याचा विषय असा आहे की एवढी मोठ्या महिलेला मारहाण त्या पुरुषांनी केल्याच्या नंतरही पोलिसांकडून कोणतीही अद्यापपर्यंत आजपर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही आहे. काय नेमकं यांना त्यांना म्हणायचं आहे, काय नेमकी घटना झाली होती, कशावरून तुमचा वाद झाला होता? सोडा तुम्ही.
पाणी टाकायला गेली सकाळीच, तर ते पाणी तिच्या चुलीवर गेलं. त्याच्यामुळे त्यानं दोघांनी शिवीगाळ केली. मी म्हटलं बा शिवीगाळ करू नका. घरात परतली तर दोघांनी ओढून धरली. त्याच्यामुळे तिनं धरून ठेवलं आणि त्यानं रपरप काड्या मारल्या डोक्यावर.
आता हे मग पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही तक्रार केली का?
तक्रार
केली आहे?
केली होती का नाही केली मला माहिती, बेशुद्ध पडली होती.
तुम्ही बेशुद्ध पडले. करण्यात आली होती का?
हा, 3 दिवसापासून, 3 दिवसा अगोदर.
मग आता 3 दिवसापासून तक्रार केली तर पोलिसांनी काय कारवाई केली?
पोलीसवाले करतो उडवाउडवीची गोष्ट करून आले ते.
पोलिसांनी पंचनामा करून नाही घेतला का?
आज घेतला. आज घेतला त्यानं.
अच्छा.
आपण बघू शकतात की बुधवारची ही घटना आहे. बुधवारच्या घटनेमध्ये जो काही वादविवाद झाला, पाण्यावरून वादविवाद झाला, महिलेचा महिलेशी असलेला वाद असला का हा प्रकार होता, परंतु महिलेने पकडून पुरुषांनी त्याला जो काठीने मारहाण करण्यात आलेली आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये पोलिसांनी याच्यामध्ये पंचनामा करून काय सत्य घडलेलं आहे, यांचा दोष आहे की समोरच्यांचा दोष आहे याची तपासणी करून आरोपी असतील किंवा त्यांचा जर चुकी कोणी कोणाची या प्रकरणामध्ये असेल त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी किंवा त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी या परिवाराची मागणी आहे. नेमकं आता पोलीस हे केव्हा कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आपण आता आगामी काळामध्ये लक्ष्मीपूजन करतो, लक्ष्मीची पूजा करतो, परंतु खरोखरच घरातल्या या लक्ष्मी सुरक्षित आहेत का, हा एक विषय या अनुषंगाने समोर येतो आहे. खरोखरच लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने का होत नाही, या घरच्या लक्ष्मीला न्याय मिळणार का, तो येणारा काळ ठरवेल. बघूया. विशेष प्रतिनिधी राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.